आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाला काही दिवस उलटत नाही तोच हगवणे कुटुंबियाशी संबंधित असलेल्या आणखीन एका कुटुंबातून असाच प्रकारचे आणखीन काही प्रकरण समोर आलं आहे. वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना पळून जाण्यासाठी चोंधे कुटुंबियांनी थार गाडी दिली होती. याच चोंधे कुटुंबाचा प्रताप समोर आला आहे. चोंधे कुटुंबातील सुनेनेही वीस लाखांच्या हुंड्यासाठी आपला छळ केला जात असल्याची तक्रार जानेवारी महिन्यात खडकी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात राज्य महिला आयोगाकडेही तक्रार दिली होती, पण महिला आयोगानं त्या तक्रारीवर कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप पीडित महिलेनं केलाय. या महिलेच्या तक्रारीनंतर हगवणे कुटुंबियांशी संबंधित प्रत्येक व्यक्ती त्यांच्या घरातील सुनांचा छळ करतो की काय असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. सुयश चोंधे यांच्या पत्नी धनश्री चोंधे यांनी तक्रार केली आहे. नवरा सुयश, दीर संकेत चोंधे, सासरा नरेश चोंधे, सासू वैशाली चोंधे हे सर्व वीस लाख रुपयांच्या हुंड्यासाठी आपला शारीरिक आणि मानसिक छळ करत असल्याचा आरोप सुयश चोंधे याच्या पत्नीनं केलाय. आपण या सर्वांविरोधात पोलिसांनी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दिली होती, पण त्यांनी आपल्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्यांच्या त्रासाला कंटाळून आपणही आत्महत्येचा प्रयत्न केला होता असंही या महिलेनं म्हटलंय. चोंधे कुटुंबातील सुनेनं सासू जादूटोणा करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. लग्नाच्या वेळी माहेरच्यांनी दोन लाख रुपये हुंडा आणि दोन तोळे सोनंही दिलं होतं, पण लग्नानंतर वारंवार सासरच्यांकडून पैशांची मागणी सुरूच होती. त्यातून अनेकदा आपल्याला मारहाणही केली जाते असंही या महिलेनं म्हटलंय. धक्कादायक म्हणजे संबंधित महिलेनं नवरा सुयश चोंधे याच्यावर आरोप केलाय. नवरा सुयश चोंधे ब्ल्यू फिल्म दाखवून शरीर संबंध ठेवायचा, नवरा आणि दीर दोघेही सासूसमोरच गांजा प्यायचे असंही आरोप महिलेनं केलाय. तसेच आपल्याला आणि आपल्या मुलीला न्याय द्यावा अशी मागणीही तिनं केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.